इलेक्शन आहे कुठल्याही एका सशक्त लोकशाहीमध्ये इलेक्शन हे पारदर्शक पण आहे बाबा कुठली दमदाटी आणि संविधानाच्या डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाच्या नियम कायद्याने व्हावं दोन्हीच अपेक्षा मला खरं तर देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा जरी एका विरोधी पक्षात ते काम करत असले तरी माझ्या एक विरोधक म्हणून देवेंद्रजींकडून प्रचंड अपेक्षा होते कारण एक युवा नेता कर्तृत्ववान पाच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं अशा एका युवा नेत्याकडून जरी विरोधात असले तरी विरोधात पण काम करत असताना आपला विरोधात दिलदार असावा तेव्हा राजकारण करायलाही माझ्या आणि त्याच्यामुळे मी त्या नजरेने नेहमी देवेंद्रजींकडे पाहिलेलं आहे खूप आदराने पाहिलं पण जेव्हा त्यांनी पहिलं वक्तव्य केलं ना की मी दोन पक्ष फोडून आलो ते मला अस्वस्थ कर आणि हो। दोन पक्ष फोडून मी आलो हे देवेंद्रजीचे उमेदवारी दुसरं कोणी बोललं असतं तर मला इतकं वाईट वाटलं नसतं पण देवेंद्रजी जेव्हा म्हणले की दोन पक्ष फोडून मी आलो ते अस्वस्थ करणार होते कारण एका लोकशाहीमध्ये दोन पक्ष फोडून त्याचा अर्थ काय होतो हा पहिला मुद्दा दुसरा महत्वाचा मुद्दा मध्ये हे आणखीन अस्वस्थ करणारे सांगलीमध्ये सगळ्यांच्या वर पाहिलेलं आहे तुम्ही हे दाखवलंय आणि एक नाही वारंवार दाखवले त्या चॅनल मध्ये त्या चॅनलच्या इंटरव्ह्यू भाषणामध्ये सांगलीला अजित पवारांनी जे भाषण केलं त्याच्यात अजित पवार असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना घरी बोलवलं एक फाईल दाखवली आणि त्या फाईलवर इन्क्वायरी लावायची फायनल सही ही देवेंद्र फडणवीसांची आता एक दहा सेकंदात क्रोनॉलॉजी तुम्हाला सांगते की सिंचनाचे सत्तर हजार कोटी रुपयाचे आरोप हे देवेंद्र फडणवीसांनी अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर केली ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे हा सगळ्यात पुढाकार आणि आरोप करण्याचा जो कार्यक्रम केला आरोप प्रत्यारोप झाले त्याचा पुढाकार हा देवेंद्र फडणवीसांनी आरोप झाले इन्क्वायरी लागली आमचं राज्य गेलं देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यांनी शपथ घेतली गोपनीयता हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा गोपनीयता शपथ तुम्ही घेतलेली असताना ज्या व्यक्तीवर ज्या पक्षावर तुम्ही तुम्ही आरोप केले त्या त्या व्यक्ती आणि पक्षाला घरी घेतली पक्षाच्या नेत्याला घरी बोलून घेतलं आणि गोपनीयतेची शपथ असताना देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्रीच्या घरात बोलून अजित पवारांना बोलवलं आणि ती फाईल दाखवली हे मी म्हणत नाहीये अजित पवार असं म्हणलेले आहे त्याच्यामुळे देवेंद्रजी जेव्हा तुम्ही शपथ घेता गोपनीयतेची शपथ घेता तुम्ही आम्हाला भ्रष्टाचारी राष्ट्रवादी काँग्रेसला नॅचरली करप पार्टी हे देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता वारंवार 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 म्हणत असं काय झालं की ज्या नॅचरली करप्ट पार्टीवर तुम्ही तुमचे सगळे नेते आरोप करत राहिला तुम्ही भ्रष्टाचार मुक्त भारत आणि महाराष्ट्र करणार असं म्हणत राहिला त्यात भ्रष्टाचार ज्यांनी केले असा देवेंद्र देवेंद्रजींचा आरोप होता याचा अर्थ आम्ही काय काढायचा मग तो आरोप खोटा असेल तर देवेंद्रजींना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि त्यांच्या सगळ्या नेत्यांनी मान्य केलं पाहिजे की हो आम्ही चूक केली आम्ही खोटं बोललो या राज्याशी आणि अजित पवार जे म्हणत आहेत की गोपनीयतेची शपथ असताना देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना फाईल दाखवली ज्याच्यात अजित पवारांचीच इन्क्वायरी होती हा गुन्हा नाही चालत नाही हा देश देशवासी आपल्या सगळ्यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने अजितदादा म्हटले की मी बारामतीत साहेबांच्या मुलासारखं आहे काही लोक इमोशनल गेम करतात की साहेबांची शेवटची निवडणूक आहे अरे साहेबांची शेवटची निवडणूक आहे असे कुठला दुश्मन म्हणणं असं कधीच कोणाबद्दल बोलत नाही अरे तुम्ही झियो हजारो साल साल के तिनो पचास हजार हे शॉकिंग आहे जर स्टेटमेंट असेल तर असं एकतर आदरणीय पवारसाहेब इमोशन कधीच दाखवत नाही कुठल्याही नेत्याला इमोशन दाखवायला अधिकारच नसतो त्याच्यामुळे आणि आजी गेल्या सहा दशकाच्या राजकारणात अजित शरद पवारांनी कधीही इमोशन्स वगैरे या गोष्टी कधी केल्या नाही त्यांनी कर्तृत्वावर कष्टाने आणि विकासावरच मत मागितली आणि मी हे ऐकलेलं नाही स्टेटमेंट प्लीज हे दाखवताना पूर्ण रेकॉर्ड करा दादा की मुलासारखं आहे साहेबांच्या आम्ही कधी नाही म्हणले आणि पुढे पण तुम्ही काय मी मुलासारखं आहे आणि मी जिंकतात काही लोक इथे इमोशनल राजकारण अजून काहीतरी

आणि लढत राहू ना त्याच्यात काय पहिलं आणि शेवटचे इलेक्शन असल्या गोष्टी कधी आम्ही नाही आणि आम्ही कधी बोलणार भाग्यश्री पतीची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली त्यात युवा बाह्य संबंधापासून खंडणी सगळ्या कबुली केलेली आहे त्यांनी मी व्हिडिओ पाहिलेले नाही आणि कुठल्याही कुटुंबामध्ये जरी आमच्या विरोधी पक्षाचे असले तुम्ही कुठल्याही कुटुंबाबद्दल इतकं गलिच्छ राजकारण सुप्रिया सुनेनी केलं नाही आणि कधी करणारी नाही आमच्या संस्कारातच बसत नाही आणि विरोधी आमच्या जे लढतात तर त्यांचे आले तरी असं गलिच्छ राजकारण आम्ही कधी केलं नाही करणार भाजपूर्वी एक बैठक झालेली होती सत्ता स्थापनेसाठी ही बैठक झाली होती या बैठकीमध्ये अजित पवारांसोबतच फडणवीस गौतम अदानी आणि शरद पवार साहेब केले होते माहीत अजित पवारांनी एका मुलाखती पहिले ठरलं होतं अदानी एक तर प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अजित पवारांना विचारायला लागेल कारण मी ऑन कॅमेरा तुम्हाला सांगते रीड माय लिप्स अशी कुठलीही मीटिंग झाली त्याची माहिती मला नाही झाली का नाही हे मला माहिती नाही पहाटेच्या शपथविधी बद्दल आम्हाला कोणालाच माहिती नव्हतं ले ले हे तो तो मी तुमच्या चॅनलवर अनेक वेळा बोललेले आहे मला अजूनही तो दिवस आठवतो मी झोपले होते सदानंद चुळेंनी मला उठवलं आणि सांगितलं बघा काय चाललंय टी व्ही हजारा टी व्ही लाव त्याच्यामुळे मला या कुठल्याही किंवा आमच्या पक्षाला या कुठल्याही मीटिंगबद्दल काही माहिती नाही पार्टेच्या शपथविधीबद्दलही माहिती नाही त्याच्यामुळे या सगळ्याची मीटिंग झाली का नाही कुठे झाली काय झाली या सगळ्याचं उत्तर हे अजित पवारांना द्यायला लागेल आम्ही कसं देणार आम्हाला माहितीच नाही आता आम्ही उत्तर कडून देणार सातत्याने विरोधी पक्ष नेत्याच्याच बॅगा कशा आहोत उद्धवजींना टार्गेट केलं जाते रोज उद्धवजींची मामोल कोल्हेंची असं कसं होऊ शकतं आणि तुम्ही बघा योगायोग की या महाराष्ट्रामध्ये मा भारतीय जनता पक्षामध्ये फक्त आमच्या गडकरी साहेबांची तपासणी झाली बाकी कुठल्या नेते देवेंद्र फडणवीसांनी स्वतः आज कशी काय झाली कारण का वर दोन दिवस एवढं उद्धवजींचं बोलल्यामुळे आज लगेच त्यांची तपासणी झाली इतके दिवस का नाही झाली आधी उद्धवजींच्या आधी का नाही झाली आणि जर झाली असेल तर त्यांनी आधी का नाही सांगितलं आता सांगून का उपयोग भुजबळ साहेबांमुळे राष्ट्रवादीचं नुकसान झालं असं धनंजय मुंडे म्हणाले लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार भुजबळ साहेबांनी पवार साहेबांवर आरोप केले शिवसेना पवार साहेबांनी फोडली असं सांगितलं या राज्यात गेले सहा दशक काय होतं ते पवार साहेबांमुळे पवार साहेबांवर बोलल्यावर हेडलाईन होते ना तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तर होऊन काय प्रॉब्लेम सशक्त लोकशाहीमध्ये आम्ही जसं बोलतो तुझं ऐकायची ताकद आमच्यात असली पाहिजे ना म्हणून तर ती लोकशाही आहे